जय हिंद मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे समोर. तर थोड्या वेळापूर्वीच एक व्हिडिओ अपलोड केला मी आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की कदाचित उद्यापासून मुंबईचं हॉल तिकीट यायला सुरुवात होतील. कदाचित बोललो होतो, कारण आतली बातमी होती की आता 18 तारखेचं त्यांचं नियोजन होतं, ते पुढे ढकलण्यात आलं होतं. आणि एकंदरीत ग्राउंड जे आहे, दोन ठिकाणचे ग्राउंड तयार केलं होतं त्याने, एक घाटकोपरचा आणि दुसरा म्हणजे मरीन लाईनचा. आणि उद्यापासून हॉल तिकीट येणार होते, परंतु आत्ताच एका विद्यार्थ्याला हॉल तिकीट आलेलं आहे आणि ते म्हणजे मुंबई पोलीस चालक या पदासाठीचा तो हॉल तिकीट आहे. म्हणजे मित्रांनो, एकंदरीत जी काही डेट आहे, ग्राउंडची डेट आहे, रिपोर्टिंग टायमिंग आहे, ती आहे त्याची 20 जुलैपासून. म्हणजे मित्रांनो, 18 तारखेच्या ऐवजी काय केलं त्यांनी, 20 जुलैपासून मैदानी चाचणीला सुरुवात केली आहे. आणि त्याचं ग्राउंड जे काय आलेलं आहे ते घाटकोपरला आलेलं आहे आणि घाटकोपरचा ग्राउंड म्हणजे सिंथेटिक ग्राउंड आहे. बघूया आता पहिला दिवस 20 जुलैपासून साधारणतः मुंबईचा आता ग्राउंडला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला चालक यांचं ग्राउंड होणार आहे आणि मला वाटतं चालक संपल्यानंतर पोलीस शिपाईचं ग्राउंडला सुरुवात होईल. म्हणजे अशा पद्धतीने मित्रांनो, आता एकंदरीत वेळ आली ज्या वेळेची तुम्ही वाट बघत होते. आता इथून पुढचे दिवस तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे की माझं तुम्हाला तुमचं बेस्ट तुम्हाला कसं देता येईल ते. आणि सर्व जेवढे काही मुंबईला फॉर्म भरलेले विद्यार्थी आहेत सर्वांना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, मागच्या वर्षी सारखं सुद्धा या वर्षी मेरिट कमी लागेल. जास्त मेरिटचा विचार न करता फक्त कॉन्सन्ट्रेशन याच्यावरतीच करा की तुम्हाला जास्तीत जास्त मार्क ग्राउंडमध्ये कशा पद्धतीने मिळवता येतील आणि त्याचं लेखी परीक्षेचं पुढचं आपण नियोजन करणारच आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, मुंबई स्पेशल पोलीस भरती विशेष बॅच आपण उद्यापासून चालू करत आहोत. ज्या ज्या विद्यार्थ्याला लावायचं आहे त्याने 9967566868 या नंबरवरती संपर्क करायचा आहे किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि मित्रांनो, जे काही नवीन बॅच आपण स्टार्ट करत आहोत, खास करून मुंबई विशेष बॅच, ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता आणि पोलीस भरतीची संपूर्ण तयारी तुम्ही आत्तापासून करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.